इथे अर्जुन आणि भगवंत एकमेकाशी संवाद करतायत. एकदा अर्जुन बोलतोय, एकदा भगवंत बोलतायत, एकदा अर्जुन बोलताय, एकदा भगवंत बोलतायत. आत्मा हा अविनाशी आहे, है की नाही? आणि त्याला कधी नाश नाही. अर्जुना, नाश आहे तो देहाला, है की नाही? या देहाला तीन प्रकारचे वेदांत शास्त्र नाश सांगितले. एक परतानाश, एक आश्रितानाश आणि एक स्वभावनाश. परतानाश, समजा या ठिकाणी भिंत आहे, त्या भिंतीवर काढलेलं चित्र, जोपर्यंत ती भिंत आहे तोपर्यंत ते चित्र राहणार आहे. का? भिंतीचा आश्रय आहे त्याला. परतानाश माहिती? काचेचं भांड आहे. काचेचं भांड आपण चांगल्या ठिकाणी ठेवलं, तो पडला नाही, त्याला मार नाही लागला, तर ते कधीच फुटणार नाही. केला तर होईल, त्याला म्हणतात परतानाश. पहिला सांगितला आश्रितानाश. भिंतीवरचं चित्र कसलंही काढा, पण जो भिंती पडेल त्या दिवशी चित्र पडणार आहे, त्या दिवशी चित्राचा नाश आहे. आम्ही जर ते काचेचं भांड फोडलं तर फुटणार आहे, पण त्याचं याचं मात्र तसं नाही. अर्जुना, हे नाश पावणार आहे. कसं नाश पाशवान? याला स्वभाव नाश आहे. शरीर जात आहे अगवे, हे नाशिवंत स्वभावे, येत तुवा झुंजावे पंडू कुमारा. तुम्हाला सिद्धांत सांगितला, ए अर्जुना, ए पंडूच्या कुमारा, हे नाशिवंत आहे आणि ते स्वभावत आहे. मग स्वभावता कसं सांगशील देवा? मग देव सांगतात, देहिनो स्मितता देहि कौमारम यौवनम जराः तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यते दिव्यम. काय होतं बाळपण? बाळपणातून तारुण्य आणि तारुण्यातून वार्धक्य अवस्था, अशा तीन अवस्था या देहाला प्राप्त होतात.